तुम्ही पुन्हा या, मी पुन्हा उपोषणाला बसणार अशी उपहासात्मक टीका जरांगे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी devendra fadnavis यांच्याबाबत केली होती. फडणवीस मुख्यमंत्री झाले, पण जरांगे पाटील देखील मागे हटणारे नेते नाहीत. त्यांनीही येणाऱ्या काळात आपण मराठा आरक्षणासाठी उपोषण करणार असल्याचं जाहीर केलंय. सरकार स्थापनेनंतर उपोषणाची तारीख जाहीर करू अशी त्यांनी घोषणा देखील केली आहे. पण यावेळी manoj jarange patil यांच्या पुढे जे आंदोलन करतील त्याला यश मिळण्याची शक्यता काही आहे का? येणाऱ्या काळात जरांगे पाटलांचा शो फ्लॉप तर होणार नाही ना? आणि झालाच तर त्यामागे नक्की कोणती कारणं असू शकतात समजून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. Jarange Patil यांच्या आंदोलनाला यापुढे म्हणावा तसा पाठिंबा मिळू शकणार नाही असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे जरांगे पाटलांच्या अवास्तव आणि सतत बदलत जाणाऱ्या मागण्या. जरांगे पाटील जेव्हा पहिल्यांदा उपोषणाला बसले तेव्हा त्यांची प्रमुख मागणी होती ती म्हणजे मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांचा ओबीसीमध्ये समावेश करावा. सरकारने त्यावर भूमिका अशी घेतली की ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र सापडतील त्यांना आरक्षण दिले जाईल. यासाठी निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती देखील स्थापन करण्यात आली. शिंदे समितीच्या माध्यमातून मराठवाड्यात अनेक ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्या देखील. पण त्यानंतर जरांगे पाटलांनी अशी भूमिका घेतली की महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांना सरसकट ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं. म्हणजे मराठवाड्यापुरती मर्यादित असलेली जरांगे पाटील यांची मागणी महाराष्ट्रव्यापी झाली. तेव्हा मात्र सरकारने त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला नाही, कारण सरसकट संपूर्ण मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात टाकून सरकार ओबीसींची नाराजी ओढवून घेऊ शकत नव्हतं. अशा वेळी जरांगे पाटील यांनी मुंबईच्या दिशेने यात्रा सुरू करून सरकारवर दबाव वाढवला. तिथे त्यांनी सरसकट आरक्षण देता येत नसेल तर ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र सापडलंय त्यांच्या सगळे सोयऱ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी केली. त्यामुळे संपूर्ण मराठा समाज ओबीसी मध्ये जाण्याची शक्यता आहे. शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटलांच्या सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश दिला, पण सरकारने अजूनही त्या अध्यादेशाची अंमलबजावणी केलेली नाही. कोणतंही सरकार तसं करू शकत नाही, कारण तो अध्यादेश लागू केला तर त्यातील अनेक कायदेशीर प्रश्न निर्माण होऊ शकतात. कारण तो अध्यादेश लागू केला तर त्यातून अनेक कायदेशीर प्रश्न निर्माण होऊ शकतात आणि ओबीसी समाज आपल्या विरोधात रस्त्यावर उतरू शकतो याची जाणीव सरकारला आहे. पण वरील घटनाक्रमावरून हे दिसून येतं की जरांगे पाटील यांनी सातत्याने आपल्या मागण्या बदलल्या. मराठा आरक्षणाचे अभ्यासक असलेले बाळासाहेब सराटे यांनी देखील या संबंधात द पॉलिटिक्सशी बोलताना भाष्य केलंय. ते काय म्हणाले बघूयात.
मराठवाड्याच्या कुणबीकरण करण्याच्या मागणीला सहसा कोणाचा विरोध नव्हता. तर अतिशय पॉझिटिव्हली याची चर्चा झाली की मराठवाड्यातला हा प्रश्न ऐतिहासिक, भौगोलिक, पॉलिटिकल सगळ्या अंगाने जुना आहे, तो एकदा सोडवला पाहिजे. जरांगे पाटलांनी अचानक महाराष्ट्रव्यापी हा लढा करायचं ठरवलं आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी करा अशी जेव्हा मागणी घेतली त्यावेळेला विरोधाला सुरुवात झाली. हे करण्यामागे जरांगे पाटलांचं काय धोरण होतं हे काही कळलेलं नाही, समाजाला पण कळलेलं नाही. आणि आज समाज त्या गोष्टीचं दुःख करतोय की आपल्या हातात आलेली जी गोष्ट होती ती हातातून निघून गेलेली आहे.
की याच बदलत्या मागण्यांमुळे येणाऱ्या काळात जरांगे पाटील यांना म्हणावं तसं यश मिळणार नाही असं बोललं जातंय. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यापुढे म्हणावं तसा पाठिंबा मिळू शकणार नाही असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांच्या सतत बदलत गेलेल्या भूमिका. जरांगे पाटलांचं आंदोलन हे प्रामुख्याने सामाजिक आंदोलन होतं, त्यामुळे संपूर्ण समाजाचा एकतर्फी पाठिंबा त्यांना होता. पक्ष आणि संघटना सोडून गावागावांमध्ये मराठा समाज एकत्र येऊन आंदोलनाच्या पाठीशी उभा राहिला होता. राजकीय नेत्यांना आणि विशेषतः mahayuti च्या आमदारांची मराठा समाजाकडून गावोगावी अडवणूक होत होती. त्यामुळे सुरुवातीच्या काळात हे आंदोलन अतिशय यशस्वी ठरताना दिसत होतं. पण पुढील काळात जरांगे पाटलांनी आरक्षणाच्या मुद्द्यापेक्षा राजकारणावर अधिक बोलायला सुरुवात केली. लोकसभा निवडणुकीत त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भूमिका घेतली, त्याचा मोठा फटका mahayuti ला बसला. त्यामुळे जरांगे पाटलांचा आत्मविश्वास हा अधिकच वाढला. लोकसभा निवडणुकीनंतर जरांगे पाटील राजकारणावर जरा जास्तच बोलत राहिले. विधानसभा निवडणुकीत तर त्यांनी थेट उमेदवार देण्याचीच घोषणा केली. त्यानुसार त्यांनी तयारी देखील सुरू केली. जरांगे पाटील उमेदवार देणार, विस्थापितांची पोरं विधानसभेत जाणार असं समाजाला देखील वाटत होतं. अनेक ठिकाणी विस्थापित मराठा उमेदवार तयारीला देखील लागले होते. मात्र ऐनवेळी जरांगे पाटलांनी माघार घेतली आणि या सर्वांचाच भ्रमनिरास झाला. माघार घेऊन जरांगे पाटलांनी त्यांच्या सोबत असलेल्या समर्थकांना नाराज केलंच, शिवाय तुम्हाला पाडायचं त्याला पाडा असं सांगून मराठ्यांमध्ये गोंधळ देखील निर्माण केला. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत जरांगे पाटलांचा कोणताही ठोस प्रभाव दिसून आला नाही. मात्र त्यांच्या या बदलत्या भूमिकेचा फटका आता त्यांना पुढील काळातील आंदोलनात बसू शकतो असं देखील बोललं जात आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यापुढे म्हणावा तसा पाठिंबा मिळू शकणार नाही असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे devendra fadnavis. जरांगे पाटलांनी आंदोलनाच्या काळात devendra fadnavis यांच्यावर पातळी सोडून टीका केली, त्यांना प्रचंड विरोध केला, तरीही ते आज राज्याचे मुख्यमंत्री झालेत. दुसऱ्या बाजूला devendra fadnavis यांनी मात्र संयमाने ही सगळी परिस्थिती हाताळली. जरांगे पाटलांच्या संपूर्ण आंदोलन काळात devendra fadnavis यांनी आपण मराठा समाजासाठी काय काय केलं याबद्दल सांगितलं. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देणं, मराठा तरुणांसाठी सारथी संस्थेची उभारणी करणं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून लाखो मराठा उद्योजक घडवले, हे सगळं फडणवीस सतत सांगत राहिले. त्यामुळे एका बाजूला जरांगे पाटील फडणवीस मुख्यमंत्री नसताना देखील त्यांच्यावर टीका करत होते, तर दुसऱ्या बाजूला devendra fadnavis मात्र शांत होते.
devendra fadnavis यांनी तर हेही जाहीर करून टाकलं की जर मी मराठा समाजाला आरक्षण देण्यात अडथळा आणतो आहे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं तर मी आज राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतो. devendra fadnavis यांनी manoj jarange patil यांना आव्हान दिलं की महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून तुमच्या मागणीला पाठिंबा असल्याचं पत्र लिहून घ्या. मात्र त्याबद्दल मविआने कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. आता या सगळ्या घडामोडी मराठा समाज पाहत होता. एका बाजूला आरक्षणासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला माणूस तर दुसऱ्या बाजूला त्याच व्यक्तीवर टीका करणारा माणूस. यामुळे जरांगे पाटलांच्या भूमिकेवर शंका घेतली जाऊ लागली. निकालानंतर तर भाजपला जे बहुमत मिळालंय त्यामध्ये देखील असं दिसून येतं की मराठा समाजाने भाजपला आणि पर्यायाने devendra fadnavis यांना भरभरून पाठिंबा दिलाय. आरक्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या ठिकाणी म्हणजेच मराठवाड्यात सेहेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा जिंकून भरघोस यश मिळवलं. त्यामुळे हे म्हणायला जागा आहे की यापुढे जरांगे पाटलांच्या आंदोलनांना म्हणावा तेवढा पाठिंबा मिळणार नाही. याशिवाय जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यापुढे म्हणावा तसा पाठिंबा मिळू शकणार नाही असं म्हणण्याचं कारण म्हणजे मराठा आरक्षणातील तांत्रिक अडचणी. जरांगे पाटील हे ओबीसी आरक्षणातून मराठ्यांना आरक्षणाची मागणी करतायत. सरकारने तसं केलं तर त्या आदेशाच्या दुसऱ्याच दिवशी न्यायालयात आव्हान दिलं जाऊ शकतं, तेव्हा सरकारला ते टिकवणं अवघड आहे. दुसऱ्या बाजूला सरकारने मराठ्यांना स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे जे अजूनही लागू आहे. मराठा समाजातील विद्यार्थी जे कोणत्याही आरक्षणाचा लाभ घेत नाहीत त्यांना केंद्र सरकारच्या आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या दहा टक्के आरक्षणाचा देखील लाभ मिळतोय. अशा स्थितीत जरांगे पाटील हे ओबीसीतील आरक्षणासाठी हट्ट धरून बसलेले आहेत. ओबीसीतून आरक्षण दिले तर त्याला न्यायालयात आव्हान दिले जाईल हा एक भाग आहेच, पण राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष देखील पेटू शकतो हेही तितकंच खरं आहे. कारण आपल्या ताटातील घास दुसऱ्याला देण्याची कोणाचीही इच्छा नसते, खास करून तेव्हा जेव्हा ओबीसींच्या एकाच ताटात तब्बल तीनशे पंचाहत्तर जाती त्यांचं पोट भरतायत. आता ही गोष्ट मराठा समाजाच्या देखील लक्षात आली आहे. त्यामुळे त्यांनी केंद्र सरकारचे ईबीसी आरक्षण आणि मराठ्यांना